धीरुभाई अंबानी यांचं नाव ऐकलं, वाचलं किंवा पाहिलं की उभी राहते देशासमोर जगभरात दिमाखानं उभी टाकलेली रिलायन्स इंडस्ट्री. हे धीरुभाई अंबानी आज पुन्हा एकदा चर्चेत आले. ते मुकेश अंबानी, अनिल अंबानी किंवा अंबानी कुटुंबियांमुळे नव्हे, तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाषणादरम्यान केलेल्या एका वाक्यामुळे. सध्या अजितदादांच्या एका विधानावरून राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. याच निमित्ताने आपण धीरुभाई अंबानी यांनी पेट्रोल पंपावर केलेली नोकरी ते देशातील सर्वात मौल्यवान कंपनी म्हणून उदयास आलेल्या रिलायन्स इंडस्ट्रीबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. तर सुरुवातीला उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले होते ते पाहूयात. मला सहकार टिकवायचं नसतं तर पंप काढले असते का? गोरगरिबांची मुलं तिथं कामाला लागली. मुले पंपावर कामाला लागणं हे माझ्यासाठी कमीपणाचं नाही. कुठलेही काम करणं कमीपणाचं वाटून घेऊ नका. जे पडेल ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे. त्याच्यातूनच आपण सोनं निर्माण करू. पंपावर पेट्रोल सोडूनच धीरुभाई अंबानी कोट्याधीश झाले असं विधान अजित पवार यांनी केलं. माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीसाठी श्री निळकंठेश्वर पॅनलच्या प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी अजित पवार यांनी सभा घेतली. या सभेला संबोधित करताना अजितदादा बोलत होते. आता अजितदादांच्या या वाक्यानंतर पंपावर पेट्रोल चोरून धीरुभाई अंबानी कोट्याधीश झाले आणि तुम्ही, अशी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्सवर पोस्ट केली आणि सचाच झालं आणि इथेच गडबड होऊन नव्या वादाला तोंड फुटलं. आता धीरुभाई अंबानी यांच्या प्रवासाविषयी जाणून घेऊयात. गुजरातमध्ये जन्मलेल्या धीरुभाई अंबानी यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. त्यामुळेच ते फक्त दहावीपर्यंतच शिक्षण घेऊ शकले. पेट्रोल पंपावर काम करण्यापासून ते व्यवसायात प्रवेश करण्यापर्यंत आणि मोठं व्यावसायिक साम्राज्य उभारण्यापर्यंतचा धीरुभाई अंबानींचा प्रवास चित्रपटमय राहिलाय. धीरुभाई अंबानी यांचा जन्म 28 डिसेंबर 1932 रोजी सौराष्ट्रातील जुनागड जिल्ह्यात झाला. त्यांचे वडील शिक्षक होते. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, त्यामुळे त्यांनी फळे आणि पकोडे विकण्यास सुरुवात केली. मात्र तेथे त्यांना फारसं यश न मिळाल्यानं ते 1948 मध्ये त्यांचे मोठे भाऊ रमणीकलाल यांच्या मदतीनं यमनमधील अदन शहरात गेले. या शहरात त्यांनी एका पेट्रोल पंपावर महिन्याला 300 रुपये पगारावर काम सुरू केलं. धीरुभाई अंबानीच्या कामावर खुश होऊन कंपनीने त्यांना पेट्रोल पंपाचे व्यवस्थापक बनवलं. पण ते करत असलेल्या कामावर फारसे काही खुश नव्हते. त्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा होता. त्यामुळे यमनमध्ये 6 वर्ष काम केल्यानंतर ते 1954 मध्ये भारतात परतले. यमनवरून जेव्हा धीरुभाई भारतात परत आले त्यावेळी त्यांच्याकडे फक्त 500 रुपये होते. मुंबई गाठल्यानंतर धीरुभाईंनी मुंबईतील प्रत्येक बाजारपेठेत भेट देत पालथी घातली. त्यावेळी त्यांनी देशात पेट्रोलियम आणि परदेशात भारतीय मसाल्यांची मागणी असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी या क्षेत्रात सुरुवात केली आणि येथूनच धीरुभाईंचा व्यवसाय क्षेत्रात श्री गणेशा झाला. दरम्यान धीरुभाई अंबानी चर्चेत येतात ते फक्त त्यांचे मुलं आणि कुटुंबियांमुळेच. आता पुन्हा एकदा ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या एका वाक्यामुळे चर्चेत आले. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आमच्या LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.